मुलांनो, आपला देश भारत, अनेक राज्य मिळून आपला भारत देश तयार झालाय. त्यातलं आपलं, आपण कोणत्या राज्यात राहतो? हात वर करा. कोणत्या राज्यात राहतो?
महाराष्ट्रात.
बरोबर. कोणतं राज्य सांग?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र हे आपलं राज्य आहे आणि महाराष्ट्र राज्यात आपण राहतो. जसं अनेक राज्य मिळून भारत देश तयार झालाय, तसं आपलं महाराष्ट्र राज्य हे अनेक जिल्हे मिळून तयार झाले. आपल्या महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत कोण सांगेल?
छत्तीस.
इंग्रजीत किती म्हणतात त्याला?
Thirty six.
Yes, thirty six म्हणजे छत्तीस जिल्हे मिळून आपलं महाराष्ट्र राज्य तयार झालंय. आता महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांची नावं लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला एक वाक्य सांगणार आहे. ते वाक्य कोणते सांगू? सगळ्यांना, सगळ्यांनी लक्षात ठेवायचे. बघा, ते वाक्य आहे, अग कमल उठ, पाय धू, चहा रस भजे बनव. हे वाक्य लक्षात ठेवायचे. बोला माझ्या मागून. अग कमल उठ,
अग कमल उठ,
पाय धू,
पाय धु,
चहा रस भजे बनव,
चहा रस भजे बनव,
चहा रस भजे बनव.
चहा रस भजे बनव.
आता बघा, प्रत्येक अक्षरावरून इथे आपण जिल्ह्यांची नावं लिहिणार आहोत. बघा, अ वरून आहे अमरावती, अकोला, अहमदनगर, औरंगाबाद. अ वरून किती जिल्ह्यांची नावं? चार. ग वरून
दोन.
कुठले?
गडचिरोली.
गोंदिया, गडचिरोली, गोंदिया. क वरून कुठला जिल्हा?
कोल्हापूर.
कोल्हापूर. म वरून
मुंबई.
सांग.
मुंबई शहरात जिल्हा मुंबई उपनगर जिल्हा.
व्हेरी गुड, छान वाचलं. ल वरून तू सांग.
लातूर.
लातूर. ठ वरून?
ठाणे.
Very good. ह वरून?
हिंगोली.
प वरून?
परभणी, पालघर, पुणे.
तीन आहेत. प वरून किती जिल्हे आहेत? वाच ऋत्विका.
परभणी, पालघर, पुणे.
Very good. य वरून कुठला जिल्हा? यवतमाळ. धू वरून?
धुळे.
शिव.
र वरून
रत्नागिरी रायगड. रायगड.
सांग.
रत्नागिरी रायगड.
Very good. र वरून रत्नागिरी, रायगड. स वरून कोण सांगते?
सोलापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग.
बघा, स अक्षरावरून चार जिल्हे आहेत. सोलापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग. संती पुढे. ब वरून सांग. भंडारा. ब वरून
बीड, बुलढाणा.
उभा राहून मोठ्याने बोल.
बीड, बुलढाणा.
अच्छा, ब वरून किती जिल्हे आहेत?
दोन.
दोन. न वरून
नाशिक, नांदेड, नागपूर, नंदुरबार.
आता व वरून, व अक्षरावरून किती जिल्हे आहेत?
वर्धा, वाशिम.
येस, वर्धा आणि वाशिम हे व अक्षरावरून. आणि शेवटचं अक्षर कुठलं आहे? चंद्रपूर. च वरून चंद्रपूर. बघा, आता आपण यांची बेरीज करूया. छत्तीस जिल्हे आहेत ना, मग ही छत्तीस नावं आली पाहिजेत. बोला, चार चार अधिक दोन सहा,
चार अधिक दोन सहा,
सहा आणि एक सात,
सहा आणि एक सात,
आठ नऊ दहा अकरा बारा तेरा,
आठ नऊ दहा अकरा बारा तेरा,
तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि एक सतरा, अठरा एकोणीस, वीस एकवीस,
वीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस
चौतीस पस्तीस आणि छत्तीस. आलं लक्षात?
हो टीचर.
छत्तीस जिल्ह्यांची नावं लक्षात राहण्यासाठी तुम्ही कोणतं वाक्य लक्षात ठेवणार? एकाने सांगा. हा.
अग कमल उठ, पाय धु, चहा रस भजे बनव.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. छान, बंद कर.